नमस्कार. माझ्या पुढे आता बसलेले आहेत कवी स्नेहसुधा तथा सुधाकर कुलकर्णी दादा.
नमस्कार.
दादा, तुमच्याशी गप्पा मारण्यासाठी मी आलेलो आहे.
बरं, नमस्कार सर.
हां, पूर्वी नमस् नमस्कार.
नमस्कार सर. आलं बेला बाला बेला भेटला तुम्ही, खूप समाधान वाटलं खूप. बऱ्याच दिवसांनी भेटला सर.
हो.
तुमचं येणं जाणं तुटलं आहे आमच्या घरला.
हो, बरं.
तुम्ही ॲक्सिडेंट ॲक्सिडेंटमध्ये सापडल्यापासून आज गाठ पडले तुमचे.
मला होय,
बरं आहे, तुमची तब्येत बरी आहे ना?
बरी आहे, चांगली आहे. फक्त मला एक सांगा, तुम्ही आता नव्वदीत चाललाय, हां, तुमचा तरुणपणाचा काळ समाजात मिसळण्याचा होता. आत्ता पूर्वीची माणसं आणि आत्ताची माणसं ह्यात फरक काय आहे?
हो, जमीन फरक फरक आहे. पूर्वीची माणसं मायाळ होते, पूर्वीच्या माणसाला ज्ञान होतं, पूर्वीच्या माणसाला साहित्याची गोडी होते. अलीकडच्या समाजाला फक्त तमाशाची गोडी नाही, साहित्याची गोडी नाही, पुस्तक वाचायची गोडी नाही, फक्त मोबाईलची गोडी आहे. तरुण पिढी सुधारली पाहिजे आहे, मोबाईल बाजूला टाकला पाहिजे.
हो, मग काय पोरांना कसं शिकवलं पाहिजे?
मला असं म्हणायचं आहे सर, हे बदललं पाहिजे. हे कसं बदलायचं, कोणी बदलायचं मला तुम्ही सांगा. मुलां पालकांनी सांगून ऐकत नाहीत मुलं. ऐकलं शिक्षकांचं की बाबा शिक्षक तर ते पुढं मोबाईल घेऊन बसतायत.
होय, पूर्वी कशी मुलं शिकत होती, कसं पूर्वी पूर्वी कशी शिकत होती मुलं?
झाडाखाली बसून शिकायचे. आम्ही शाळा सारवली शेणानं, फळे आणायची धुवून वड्यात नेऊन, फळा स्वच्छ अक्षर दिसलं पाहिजे, उठलं पाहिजे म्हणून शाळा झाडायचे.
सारवायचं.
आणि सर म्हणायचे, झाडावर चढतो चांगला, छड्या काढे, अभ्यास करे, पोरं काढते, मला चोपलं पाहिजे त्यांना. आणि ते माझ्या छड्या मोडून टाकणार, पोरं काढून दिले. अशी पद्धत पूर्वी.
पूर्वी मार पण भरपूर होता ना? पूर्वी मार भरपूर होता शाळेत, मार असायचा.
होय, कसं आहे लक्षात ठेवा की आपली शाळा ना आपलं गाव याबद्दल महत्त्व पाहिजे आहे, कळलं पाहिजे. अक्षरशः शाळेला जागा नाही म्हणताना झाडाखाली, पिंपळाच्या झाडाखाली बसून शाळा शिकलो आहे आम्ही.
खरं आहे.
मराठी शाळा आहे पलूस शाळा, चिंचे शाळेमध्ये ते वरांड्यात बसून शाळा शिकलो आहे आम्ही. आमची शिक्षणाची पद्धत फार वेगळी आहे. इतकं तर मी अभिमानानं तुम्हाला सांगतो की आमच्या आजोबांनी आमचं घर मोठं बांधलेलं होतं. या ठिकाणी जे पुढारी होऊन गेले, राजकीय नेते होऊन गेले, सगळ्यांच्यासाठी आमच्या घराची शाळा दिली होती त्यांनी वापरायला.
असं असं
आमचं जुनं घर होतं, त्याला खोल्या पडून दिल्या त्या आणि त्या ठिकाणी शिक्षणाची सोय केली होती. लोकांची नावं सांगू द्या, कोणी कोणी शिक्षण घेतलं ते.
सांगा ना, सांगा.
फाळके मास्तर, भोसले मास्तर, आनंदराव कदम मास्तर ते शिकलेले, कुराडे मास्तर त्या शाळेत शिकलेले, रामराव पाटील, कृष्णराव पाटील, हे सगळे लोक त्या शाळेत शिकले. आणि लोक असतील पण माझ्यावरी परिचयाचे नाहीत, मला माहिती नाहीत. एवढ्या लोकांना सांगितलं की तुमच्या घरात आम्ही शाळेत होतो, शिकलो आहे दादा.
त्यामुळं आम्हाला तिथल्या पांढऱ्याची ओढ लागलेली आहे. तुमच्या घराचे, तुमच्या ना नातेवाईकांचे, तुमच्या पाहुण्यापैकी आम्हाला जरूर वाटते, गोडी वाटते. तुम्ही जोडलेली माणसं ही अक्षरशः देव माणसं आहे तुम्ही जोडली माणसं. आणि तुमच्याकडे यावं वाटतं, तुमच्याकडे राहावं वाटतं, बोलावं वाटतं, बघावं वाटतं. माझा असा स्वभाव आहे, मला म्हाताऱ्या माणसावर खूप आनंद आहे.
वा
म्हाताऱ्या माणसाशी भेटावं, अनुभवी माणसं म्हातारे, ज्यांनी ज्यांनी आयुष्य काय खर्च घालून आयुष्य अनुभव घेतले ते अनुभव त्यांच्याकडनं घेण्यासारखे असतात, लक्षात ठेवा. म्हणजे तरुण पिढीपेक्षा म्हातारी माणसंच मला जास्त आवडतात.
वा वा वा, चांगलं आहे. मग तुम्ही तरुणपणी म्हाताऱ्या माणसांच्यातच बसत होता?
माझ्या घरीसुद्धा माझे आईबाबा होते, त्यांची सेवा करायचा मी. मला आवडायची म्हाताऱ्या माणसाची सेवा करायची, आवडायची. तो मनुष्य एवढंच फक्त निर्व्यसनी असावा. ज्या माणसाची सेवा करायची तो मनुष्य निर्व्यसनी असावा. ते जर मला दारूची बाटली म्हणजे मी काय करायचं मला सांगा.
हो
अशा माणसाची काय संगत करायची, काय घ्यायचं त्या माणसापासून. अशी माणसं पायथान बाहेर, दरवाजाच्या बाहेर, उंबऱ्याच्या बाहेर आत घेते नाही. अशी माणसं कधी आत घेते नाही सर.
हो हो. मग तुम्ही
अलीकडच्या काळात अलीकडच्या काळात म्हाताऱ्या माणसाबद्दल राग आणि तिरस्कार आहे, त्यामुळं त्यांना वृद्धाश्रम बघावा लागत आहे. ही तरुण पिढी सुधारली, ते सुना सुधारल्या तर त्यांनी लोकांना आत घरात घेतलं पाहिजे. जाऊ नका, आम्ही कशाला आहे, आम्ही तुम्हाला सांभाळायसाठी तुम्ही लहानाचं मोठं आम्हाला केले, आम्ही तुम्हाला सांभाळणार, आम्ही नाही जाणार घर सोडून. हाकलून दिले तुम्ही माणसं, म्हातारी माणसं घराच्या बाहेर हाकलून दिली, त्याला पैशात किंमत केली त्यांची. तुमचा जेवणाखाण्याचा खर्च भागवतो पण आमच्या घरात राहू नका.
हां.
त्यांनी काय घाण केलं का घर? त्यांनी उलटं घर ठेवलं बांधून तुमच्यासाठी आणि त्यांनाच घरातनं बाहेर जावा. कशी रीती आहे, कसं वागणूक आहे, कसा समाज आहे अलीकडं, कसा बदलायचा, अवघड आहे सर फार या गोष्टी.
हो हो हो. मग हे सगळं तुम्हाला हे असं समजतंय म्हणल्यानं तुम्ही अस्वस्थ होताय?
कसं होतं आहे, आपल्याबद्दल विचार करायचा, समाजाबद्दल, तरुण पिढीबद्दल विचार करायचा. आणि तरुण पिढीचा विचार जर मांडायला गेला तर कोणीही पोरं ऐकत नाही, त्यांना गोडी नाही. असं वागू नका, तसं वागू नका सांगणारा माणूस त्यांना वाईट, त्याला खर्चाला पैसे देणारा, मोबाईल घ्यायला पैसे देणारा, पालक चांगला, आई चांगले, वडील चांगले,
हां हां हां
त्यांना शिक्षणाची गोडी आहे. ते म्हणत नाहीत मला डिक्शनरी आणून द्या, मला चांगली पुस्तकं आणून द्या, त्याची मागणी नाही, मोबाईल द्या.
हां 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 हां.
मोबाईल कशासाठी पाहिजे आहे? अभ्यासासाठी नाही, मग करमणुकीसाठी, त्यातली गाणी नाटक बघायसाठी, तमाशा बघायसाठी. त्यातला त्याला गोडी त्याची राहिलेली नाही सर. हे समाज बदलला पाहिजे.
पुस्तकं, मुलं पुस्तकं मागत नाहीत.
काय गरज त्याला? कोण वाचायचं? कुठे ज्ञान कुठे आहे त्यांना? पुस्तक वाचायचं कसं माहिती आहे का? ते पुस्तकामधनं काय घ्यायचं हे कळलं पाहिजे आहे. पुस्तक वाचायला की लिहून काढतो मी, या पुस्तकात काय मला नवीन ऐकायला मिळालं, काय मला नवीन वाचायला मिळालं, काय माझ्या बुद्धीवर फरक पडला, हे लिहून काढावं लागतं सर. अशी माझी लिखाणं केली पुस्तकं वह्या आहेत माझ्याकडं.
हो दादा, अ, खूप सुंदर तुम्ही सांगितले आणि आपण नेहमी वारंवार संवाद करत जाऊया.